हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी माहेरी आली आहे, त्याच्यामुळे निवांत उठली. आत्ता माझी आंघोळ झाली, मस्त झोप काढली. या रूममध्ये तुम्ही झोपलात की तुम्हाला कोणी डिस्टर्ब करायला येत नाही, म्हणून दरवाजा बंद. ही आमची बेडरूम आहे, इकडून पण दरवाजा बंद आहे. आणि हे बघा, हे जुन्या पद्धतीचे लाकडाचे खांब आहेत, ते आम्ही काढलेच नाही, तसेच ठेवलेत. फक्त आम्ही फ्लोरिंग चेंज केलं जे शेणाचं होतं ते, बाकी भिंती वगैरे जु जुन्याच आहेत. आणि ही बघा देवळी अशी असते ना गावाला. <laughs> चला, इकडे जेवायला वगैरे बसतो कधी कधी, मोस्टली इकडे येतच नाही गप्पा मारायला, रात्रीच्या गप्पा इकडे रंगतात. बाकी सगळं इकडे. आता जे जे पत्र्याचं शेड बनवलेलं आहे ना एक्स्ट्राचं टाकून तिकडं. आता चला,
काय करायचं मला काय नाहीतर मी काल
हा ए बघा इकडे आलं की मम्मीचं काहीतरी चाललेलं आहे. काय बनवतेस?
पोहे ग.
होय, ए आंघोळ झाली का दीदीची?
नाही.
हा छोटा, हा तिकडे नव्या घरातून इकडे. आता सगळे ह्याच घरात येणार हळूहळू हळू. आत्या आली आमची भेटायला, आम्ही सगळे आता जमा झालोय. अजून काही मेंबर आता येणार आहेत, दुपारपर्यंत वाट बघायची सगळे सगळे. पाऊस पडलाय बाबा, रात्रभर पाऊस पडत होता, सगळं वातावरण गार झालंय. ना एसी लावायची गरज. आ पोहे खायला आले ना, किती छान बघा. आता सगळे हळूहळू येतील. आता आम्ही एकत्र येतो जरा सगळे सुट्टीत, थोडं बरं वाटतं. पावसामुळे हे सगळं झाकून ठेवलेलं आहे. आणि तो छोटं त्या शेडामध्ये सगळ्या बकऱ्या वगैरे ठेवलेल्या आहेत. ते पत्र्याचं शेड दिसते तिथे. आता सगळे आमचा छोटा सो बैल, बकऱ्या. हा बघ, चाफ्याला किती फुलं आलेत वर. चाफा बोले ना.
फुलं आणली चाफ्याची, आता स्वच्छ धुते, जरा माती लागली. बघा ना, छोटे छोटे पपया पण लागले. <laughs> चलो, मस्त गरमागरम पोहे आम आईनी बनवलेले. अरे तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा काय पीठ बीठ मळतोय का, एवढं कोण करणार नाही आमच्याकडे. ही कुणाची सेवा आहे माहिती आहे? त्या लाडक्या बैलाची सेवा करण्यासाठी बंधुराज बसलेत मळत पीठ. एरवी कधी आम्ही काय सांगितलं तर काम हलकत नाही. <laughs> कोणाला?
अहो बायकोला मान एवढी तीन दिवस चमकलेली तर गोळी आणली नाही.
बायकोला म्हणतात मान चमकली तर गोळी नाही आणली, पण त्या बैलाच्या मागे बघा, कारण आता सुट्ट्या आहेत ना. हाच एक छंद, प्रत्येकाचा छंद बाई वेगळा, कोणाला काय तर कोणाला काय. ह्याला म्हणतात आमच्याकडे बैलयाड. <laughs> हां हां, ह्याच्यात डाळ आहे.
डाळ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि एक टॉनिकचं लिक्विड आहे.
हो, अच्छा, हे बैलाचं खाद्य. हे बघा, ही जाणकार मंडळी. कारण एखादा जनावर पाळायचं म्हटलं तर त्याची खूप सेवा करावी लागते ना, त्याच्यासाठी खाणं पिणं प्रॉपर, म्हणजे त्याचं डाएट वेगळं आहे, नॉर्मल डाएट नाही हे, त्याचं डाएट आहे. हे रोज असं त्याला खिलवायचं, कारण तो शर्यतीचा बैल आहे, पळणारा. त्याला इकडे आता बांधलं आम्ही, नाही तर बाहेर असतो. हा,
रतीब म्हणतात, रतीब.
रतीब, रतीब त्याचा रतीब आहे, खुराक.
दोन टाइम, सकाळी आणि संध्याकाळी.
सकाळी एक टाईम, संध्याकाळी एक टाईम. आणि मधल्या वेळात काय द्यायचं त्याला?
वैरण.
वैरण. हे केवळ किती दहा महिन्याचं आहे ना बाळ?
दहा महिन्याला.
आता जेव्हा जो मोठा होईल ना, इथे पुरणार पण नाही वर, इतका उंच होईल. आता त्याला हाईट नाही त्याची, हे होणार.
विजापूरवरून आणले, विजापूर.
हा विजापूरवरून हे आणलं आहे, म्हणजे अस्सल खिल्लार म्हणतात ना, म्हणजे पूर्ण त्याची स्किन पण इतकी सॉफ्ट आहे ना, वेगळा प्रकार आहे, एकदम सॉफ्ट.
वेगळा प्रकार. दाखव ना जरा झूम करून.
हां, हे बघा, ही स्किन अशी एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे ती वेगळी जातीचं, खिल्लार जातीचं हे आणलेलं आहे. हो काय, आता त्याचं ट्रेनिंग सुरू होईल.
झाले झालं झालं.
झालं सारं ट्रेनिंग सुरू झालं, चांगलं आहे ना?
किराणा चांगला येतो, चांगला पोहतो. चांगला
चला, आता सु सुट्टी संपल्या ह्याला एक कोणतरी ठेवायला लागेल माणूस आपल्याला.
त्याला. ब- आता ही कसं प- पावसामुळे कंजेक्टेड झालं, बाहेर असलं की एकदम फ्रेश असतो एकदम.
मोकळा असतो ना.
त्याला धुतलेलं नाही आता.
मला जसे व्हिडिओ करायची, गाणी करायचा छंद आहे, तसं भावाला हे असं वेगवेगळ्या जातीचे हे सगळे बैल किंवा हे खोंड आणायची, त्यांना सांभाळायचं, ट्रेनिंग करायचं आणि कामातनं विरंगुळा, प्रत्येकाचं एक पॅशन असतं ना. आता त्या त्यांना पण सुट्टी आहे महिनाभर ना, त्याच्यामुळे आता तो स्वतःच लक्ष देतो आहे. एरवी मग कोणतरी माणूस असतोच आम आमच्याकडे ते सगळं करायला. आणि ती मग जातात रनिंगला, रेसला, किंवा परत नंतर ते विकतो किंवा काय असं चाललेलं, म्हणजे त्या त्याचं त्याचं चाललेलं असतं. एकदा का क्लासेस, स्कूल, हे आर्या फाउंडेशनचं काम सुरू झालं की मग हेल्पिंगला घ्यायचं. जो पण आपण स्वतः केलं की जरा जनावरांना पण प्रेम असतं, लळा लागतो. सुट्टीच्या दिवशी तर मग काय संडेला वगैरे तर तो स्वतः येऊन बघतो इथे काय काय चाललंय असं ते. आता आम्ही सगळेच आलो इथे, मस्त वाटतंय माहिती आहे बाहेर, इतकं छान वाटतंय ना.
इकडे भाकरी करायचं चाललंय. केवढ्या मोठ्या भाकरी आहेत बापरे. आणि आत्या बनवते तवा भरून मोठी भाकरी, आणि ती पण अशी टम्म फुगलेली. स्वयंपाकाला सुरुवात केली आणि हळूहळू, कारण जवळजवळ बारा तेरा जण आहोत आम्ही, तर एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक व्हायला वेळ लागणार. आणि सगळे एकत्र आले की काहीतरी स्पेशल बनतंच ना. <laughs> आणि काही लोकं आली आहेत, काही मंडळी यायची आहेत. हे बघा ह्यांचं चाललंय प्रॅक्टिस, ट्रेनिंग. मी तर घाबरलीच बाई.
जा पुढे, जा पुढे. हो, जा जवळ.
दमला या आता ना. हा दमला दमला बाळा. शोना. आता बहीण पोचली, आम्ही सोबत येणार होतो पण मी पुढे आली, ते लोक मागून आले. ट्रॅफिक नाही मिळालं.
नाही, जरासं भेटलं पाच मिनिटं. काय करतेय?
biryani. आता नवीन घरात पण एक पार्टी करूया. काय संजना, ए संजना, नवीन घरात पण एक पार्टी करूया. biryani शिजली.
पाऊस थांबत थांबत आलो.
बघा आता सगळं आमचं घर भरलं, आली सगळी मंडळी. हा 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 असं पाहुण्यांनाच काम लावलं, टोमॅटो घेऊन या, पुदिना. इथे पाऊस एवढा पडलाय सगळं काहीच मिळेना. हम्म जाऊ देत, नाही नाही पाय. आईने बनवलाय रस्सा आणि सुकं चिकन. कामं सगळ्यांनी आपापली वाटून घेतलेत. आत्याच्या भाकरी झाल्यात, आता माझं काम आहे biryani बनवणं. biryani चा कांदा मी फ्राय करून ठेवलाय. हे सगळं आवरल्यावर म्हटलं शेवटी मी ती बनवते.
तिकडे.
आमच्या इकडे नाही लागत बाई, रात्री झोप नाही मला.
नाही राहत. किती वेळ रात्री गप्पा मारल्या तुम्ही लोक, मारले, मी आले आतमध्ये झोपायला.
हो, बारा साडेबारा वाजले ना हो.
मला खूप झोप का आली की नाही, कंटाळा येतो ना गाडीमध्ये.
ह्या म्हणल्या आता बघ कुठे एवढ्या उशिरा झोपाय, खाली इथं झोपा. बाय बाय, झोप लागना. खाटवर खाली, खालून खाटवर कशी पप्पांकडून माझ्याकडं, माझ्याकडून आपण.
गावाला आलं की ही मज्जा असते, असं वेगवेगळे पदार्थ आणि पातेली पातेली भरून रस्सा biryani काय काय बनवायचं आणि एन्जॉय करायचं. सगळे एकत्र आले ना की मजा येते, असं स्वयंपाक करायला पण मजा येते. ही पण एक गंमत असते, एकत्र येऊन तो स्वयंपाक करणं, त्याची मजा घेणं, मध्येच गप्पा थट्टा मस्करी, भारीच. मला तर उभं राहूनच करावं लागतं, कारण एवढा मोठा टोप आहे, खाली बसून मी काय करणार.
अरे वा.
हा आता याला ठेवायचे जरा अर्धा तास तरी, तर ते चांगली लागेल.
हा, तू केलंय म्हटल्यावर एक नंबरच झाले असणार आहे.
बाई झाली पाहिजे, नाही तर काय खरं नाही माझं.
नाही नाही, एकच नंबर झाले असणार आहे, मस्त झाले असणार.
पाक तयार आहे, आता जेवणाची पंगत बसणार आहे. वाढायचं चाललंय. आमचे बच्चे कंपनी बघा कसे द्रोण पत्रावळे, आम्ही ताटं काढत नाही कारण एवढ्या माणसाची ताटं कधी घासणार, हे असं आम्ही आणून ठेवतो. तर आता मस्त एकत्र बसून सहभोजनाचा आनंद, सगळे एकत्र जमलेले. सुट्टीत आम्ही दोन दिवस तीन दिवस तरी सगळे एकत्र जमतो आणि असे वेगवेगळे पदार्थ बनवायचे, खायचं, एन्जॉय करायचं, गप्पा करायच्या, डोंगरावर जायचं. आता पण काय झालं माहिती आहे का, खूप पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे बाहेर पडता येणं झालं हा प्रॉब्लेम आहे. मस्तपैकी जेवून आराम केला निवांत, छान झोप काढली. मक्याची कणसं आणली शेतातली, त्याचं आता इव्हनिंग स्नॅक्स करायचं, खातच राहायचं, काय काम आहे, पाऊस भरलाय.
आई काम करते, बहीण काम करते.
आई का वहिनी बसते, वहिनी अशी कामं करते, सोलून देते, कापून देते, अ, कचरा करते, मसाला करते आणि मग आम्ही फोडण्या देतो, कारण आमच्या हातचं कोणाकोणाला आवडतंय ना. आम्ही आलं की सगळे इकडेच येतात ना, ते झोपायला जातात, पण आम्ही झोपायला बाबा इकडेच येतो. ते म्हणतात चला, पण आम्हाला तिकडे करमेना झालंय ना.